सरकार नसल तर न्यायदेवता असतं. आम्ही आझाद मैदानाला आमरण उपोषण करणार. आणि आता ते काय विखे आप्पा का काय तात्या आलेत घरी, मराठा आता झोपतच नसतो, झोपले की जात संपली.
नमस्कार, आंतरवाली सराटी या ठिकाणी आहे आणि उद्यापासून महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. आंतरवाली सराटी या ठिकाणी आता भेटीगाठीची एक लगबग सुरू आहे, वेगवेगळ्या पद्धतीची तयारी सुरू आहे आणि एका मोठ्या वादळाला सुरुवात होण्यापूर्वीची जी शांतता आहे ती देखील या ठिकाणी बघायला मिळते. अवघे काही तास उरलेत या ठिकाणावरून मुंबईच्या दिशेने आंदोलनाला सुरुवात होणार आहे. कूच करायला अगदी काही तास उरले असतानाच न्यायालयाने कुठंतरी एक आडकाठी घालण्याचा म्हणा किंवा मनाई करण्याचा एक प्रसंग आता या निमित्ताने उपस्थित झालेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मराठा योद्धा मनोज_जरांगे पाटील आहेत. पाटील, अगदी काहीच तास उरलेत निघण्यासाठी आणि कुठंतरी न्यायालयाने आता मनाई घालण्याचं एक चर्चा आहे सुरू आहे, आपण कसं बघता याच्याकडे?
नाही, न्यायमंदिराच्या विषयावर आपण बोलायचं नाही, परंतु लोकशाहीच्या मार्गानं तुम्ही कायद्याच्या सगळ्या नियमात राहून देशात सगळ्याला न्याय दिला जातो आणि आदर आम्ही त्या मान्य न्यायालयाचा करतो हमेशाच. आणि गोरगरिबांचा आधार जर म्हणलं, <clears throat> सरकार नसल तर न्यायदेवता असतं. आमचे वकील बांधव आता बाजू मांडतील, आमचंही म्हणणं ऐकून घेऊन 100% न्याय मिळणार, आम्हाला परवानगी मिळणार. आम्ही आझाद मैदानाला आमरण उपोषण करणार, ते कायद्याला मान्य, संविधानाला मान्य, त्या मार्गानं सगळ्या नियमात राहून करणार म्हणजे करणार.
आपण बघितलं गेल्या 9 महिन्यानंतर मराठा उपसमिती जी आहे आरक्षणासाठीची ती पुनर्गठित झाली. त्या समितीच्या अध्यक्षपदी राधाकृष्ण विखे पाटलांची नियुक्ती झाली. खरं तर ही नियुक्ती झाल्याच्या नंतर तुमचा त्या समितीसोबत काही बोलणं वगैरे झालंय का?
नाही नाही, आमचं काय बोलणं नाही, आमचं काय बोलणं नाही, काहीच नाही. आणि ते काय पहिलीच आहे ती समिती, ती काय नवीन थोडीच आहे. पहिले चंद्रकांत दादा होते काय, आणि आता ते काय विखे आप्पा का काय तात्या आलेत, एकच.
नाही, आता ते कुठंतरी आंदोलनाला काही तास उरले असताना ते सांगतायत की आमची जरांगे पाटलासोबत चर्चा करण्याची तयारी आहे आणि त्यांनी ती तयारी दर्शवावी.
कोण नाही म्हणलं त्यांना चर्चेला? कोण नाही म्हणलं सांगा ना, कोण नाही म्हणलं चर्चेला? नाही म्हणलंच नाही ना कोणी. हो, खोटं पेरायचं काय तरी लोकात, पण मुंबईला आम्ही जाणार हे ठाम.
ज्या ज्यावेळी मराठा समाजाचं आंदोलन उभं राहतं त्या त्यावेळी आंदोलन जवळ आलं की काही लोक एक सोडण्याचा प्रकार सुरू होतो, तो देखील आता सुरू झालेला आहे आणि आपण बघतोय की वेगळं काहीतरी कुठला तरी व्हिडिओ उचलून काढला जातो आणि तो समोर करून परत एकदा पुन्हा एकदा टार्गेट करण्याचा प्रयत्न करतायत.
कोण हो कोणी देण देत नाही. हां, खरं असल्यावर खरं असतं, खोटं पेरलं लोक ऐकत नसतात. लोकांच्या लक्षात आलं यांच्या मराठ्यांना आरक्षण द्यायचं जीवावर आलं. हां, मराठ्यांचं खरं आरक्षण आहे कायद्यात, यांना मराठा समाजाला मोठं होऊ द्यायचं नाही, हे मराठ्यांच्या लक्षात आलं. पण कोणी देण देत नाही. तुम्ही बघा मराठे कसे मुंबईकडे निघत आहेत. घरी मराठा आता झोपतच नसतो. हां, झोपले की जात संपली. हां, त्यामुळं सगळे मुंबईकडे निघणार आहेत. त्यामुळे ते विचार कोणी करत नाही आता. आता निर्णायक टप्पा आहे. हां, अंतिम लढाई, त्यामुळे याच्यात सगळे सहभागी होणार आहेत. कोणाला वाटत नाही आपली जात जिंकली पाहिजे? कोणाला वाटतं का हरावं? पोरांचं, लेकीबाळीचं, पोरीबाळीचं वाटोळं असं कोणाला वाटतं का? सगळे येणार आहेत. ते चंद्रसूर्य आहे तोपर्यंत. राजकारण काय 4-5 वर्षाचं असतं. हां, हे पिढ्यांना पारचं आरक्षण आहे. कोण बुडीन पिढ्यांना पारचा फायदा? हे तात्पुरतं नुसतं दाटूमुठी माया असते ते राजकारणाची, पाठीमागं हात फिरायचं फक्त. त्याने का आपलं पोट भरणार आहे का? लेकरबाळाचं कल्याण होणार आहे? आरक्षणातून पिढ्यांना पारचं कल्याण होणार आहे. त्यामुळे मराठी निघाले मुंबईकडे उद्या.
नाही, आपण बघितलं तुम्ही खरं तर ह्या आंदोलनाची जी घोषणा आहे ही घोषणा करूनही अनेक दिवस उलटलेत, मात्र आंदोलन आता निघायला काही तास उरले असतानाच सरकार तयारी आमची जरांगे पाटलासोबत बोलण्याची तयारी आहे, कुठले तरी प्रतिनिधी पाठवणं असेल वगैरे, मग इतके दिवस हे कुठं असतात नेमके?
त्यांची त्यांनाच माहीत पुढं असते ती, ते आपल्याला काय माहिती. आम्ही आमच्या मागणीवरती मुद्द्यावर ठाम. आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन उपोषण करणार. 29 ऑगस्टला सकाळी 10 वाजता सुरू. आम्ही 27ला इथून 10 वाजता निघालो. उद्या आम्ही जाणार.
आपण बघतोय की आंदोलनाला आपण आता सकाळपासून सुरुवात करणार आहोत, तर ही सुरुवात नेमकी कशी असणार आहे आणि कशा दिशेने आपण निघणार आहोत? फक्त महत्त्वाचेच टप्पे सांगा, छोटे छोटे नाही सांगितले तरी चालतील.
आम्ही अंतरवालीहून शहागडून पैठण, पैठणहून शेवगाव, शेवगावहून पांढरीपूल, अहिल्यानगरच्या बायपास मार्गे आळाफाटे, आपल्या नेप्ती चौक म्हणजे त्याला कल्याण चौक म्हणायचं पहिला, आळाफाटा, आळाफाट्याहून नारायणगाव, जुन्नर शिवनेरी गडावर पहिला 27 तारखेचा मुक्काम आहे. 28 तारखेला सकाळी शिवनेरीचं पवित्र शिवनेरीचं दर्शन घेऊन ती कंपाळाला माती लावून आम्ही राजगुरू मार्गे चाकण, तळेगाव, लोणावळा मार्गे पनवेल, वाशी, चेंबूर आणि आझाद मैदानला 28 तारखेला रात्री आम्ही आझाद मैदानला पोहोचणार. 29ला सकाळी 10 वाजता आमरण उपोषण बेमुदत सुरू होणार. लोकशाहीचे सगळे नियम पाळून, कायद्याचे सगळे नियमाच्या अधीन राहू.
गेल्या अनेक वर्षांपासून बघतोय की खूप आंदोलनं झालीत, पण ह्या आंदोलनाला अत्यंत एक वेगळं महत्त्व आहे. शेवटचं महत्त्वाचं आंदोलन म्हणून ह्या आंदोलनाकडे बघितलं जातं.
त्यामुळं या आंदोलनाच्या माध्यमातून मराठा समाजाच्या पदरात नेमकं काय पडतं याकडं केवळ महाराष्ट्रातल्याच मराठा समाजाचंच नाही तर देशभरातील मराठा समाजाचं लक्ष लागलेलं आहे आणि 2 ते 3च दिवसामध्ये नेमकं काय फलित आहे हे देखील आपल्याला बघता येणार आहे. आपण सत्ताकारांसोबत चर्चा केली पाटील आणि सविस्तर मुद्दे मांडले याबद्दल आपले आभार.
धन्यवाद. धन्यवाद.